नमस्कार मंडळी, सिने खिडकीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी एका भन्नाट मराठी चित्रपटाबद्दल तुम्हाला सांगणार आहे. दोन हजार पंधरा साली आलेला आणि आपल्या सगळ्यांच्या मनाला भिडलेला असा हा चित्रपट. हा चित्रपट काही टिपिकल मसाला फिल्म प्रमाणे नाही बरं का. म्हणजे मोठमोठ्या हिरोईनचे फाईट सीन किंवा हिरोईनवर गाणे किंवा भारी भारी कॉमेडी असं काही या चित्रपटात नाही. पण तरी हा चित्रपट प्रत्येकाच्या मनाला भावतो का, हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर या चित्रपटाचं नाव आहे किल्ला. आता जसं नाव तसं एखाद्या जुन्या किल्ल्याभोवती फिरणाऱ्याचं कथानक बिलकुल नाही. तर हा किल्ला एका लहानशा मुलाच्या मनातला, त्याच्या एकाकीपणाचा, त्याच्या भावभावनांचा आणि सगळ्या परिस्थितीशी लढण्याचा हा किल्ला आहे. या चित्रपटाचा नायक आहे चिन्मय. म्हणजे साधारण आठवीत असलेला हा चिन्मय शांत संकुचित मुलगा. आईबरोबर त्याची बदली होते, त्यामुळं नवं गाव, नवी शाळा, नवे मित्र. आई एकट्याने घर चालवते, सरकारी नोकरीत आहे, त्यामुळं याचीही सतत आईबरोबर जागा बदलत असते. चिन्मयच्या वडिलांचं नुकतंच निधन झालंय, त्यामुळं आई आणि मुलगा दोघेही मनाने कोसळलेले, पण खंबीर राहण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं नवीन ठिकाणी जुळवून घ्यायचं, नव्या मित्रांमध्ये स्थान निर्माण करायचं हे चिन्मयला खूप अवघड जातं. आता तुम्ही म्हणाल यात नवं काय, हे तर अनेक मुलांच्या आयुष्यात घडतं. तर इथंच हा किल्ला वेगळा वाटतो. यातली प्रत्येक फ्रेम, प्रत्येक संवाद आणि प्रत्येक निसर्गातलं दृश्य आपल्याला काही ना काहीतरी सांगून जातं. म्हणजेच हा चित्रपट खूप काही बोलून जातो, अगदी न बोलता सुद्धा. दिग्दर्शकाचं नाव तर घेतलंच पाहिजे. या दिग्दर्शकाचं नाव आहे अविनाश अरुण. यानं अनेक चित्रपटात सिनेमॅटोग्राफर म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे त्याचं कॅमेऱ्याचं ज्ञान अचूक आपल्याला दिसून येतं आणि तेच या किल्ल्यामध्ये त्याने अप्रतिम वापरलंय. चित्रपटात कोकणातलं सौंदर्य इतकं सुंदर दाखवलंय ना की पाहताना वाटतं आपण तिथंच आहोत. म्हणजे त्या लाल मातीच्या रस्त्यावरून वावरणं किंवा त्या समुद्राच्या गार वाऱ्यात हरवून जाणं किंवा त्या किल्ल्याच्या गार वाऱ्यात आपले स्वतःचे मनातले विचार सोडून देणं. तर आपल्या या चित्रपटात चिन्मयच्या भूमिकेत अर्चित देवधर याने खूपच भावनिक आणि संयमित अभिनय केलाय. म्हणजे त्याच्या डोळ्यातली हळहळ, त्याच्या मनातला राग आणि गोंधळलेली मनस्थिती इतकी नैसर्गिक वाटते ना की पाहणाऱ्यांना वाटतं पाहतच राहा. त्याची आई म्हणजेच अमृता सुभाष काय जबरदस्त काम केलंय. म्हणजे सरकारी ऑफिसातील काम इतकं सोपं नाही, घरी आई एकटी असणं आणि मुलाची मनस्थिती समजून त्याच्याशी तसं वागणं हे तिच्या अभिनयातून इतकं ठळक दिसतं ना की बस. चित्रपटात चिन्मयचे मित्रही आहे, म्हणजे बंड्या, युवराज हे मित्र त्याला समजून घेतात. त्यांच्या वयातला अल्लडपणा, निरागसपणा, त्यांची स्वतःची मतं हे सगळं अगदी खरं खरं वाटतं. तसाच चित्रपटाचा शेवट तर फारच भावनिक आहे.
म्हणजे चिन्मय स्वतःला समजून घेतो, स्वतःच्या भावभावनांना सामोरं जातो आणि किल्ल्यावर जाऊन स्वतःला मोकळं करतो. हा मराठी चित्रपट बर्लिन इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये पुरस्कार मिळवणारा चित्रपट ठरलाय. त्याचप्रमाणे best feature film in Marathi म्हणून भारतातही राष्ट्रीय पुरस्कार त्याला मिळाला. दिग्दर्शक अविनाश अरुणने ज्या प्रकारे एका लहानशा मुलाच्या भावविश्वाला कॅमेऱ्यात पकडले हे खरंच कौतुकास्पद आहे. त्याने एक सिनेमॅटोग्राफर म्हणून अनेक चित्रपटात काम केलेलं आहे, पण किल्ला हे त्याचं वैयक्तिक आणि मनापासून केलेलं काम आहे. किल्ला बघताना आपण आपल्या लहानपणी परत जातो, म्हणजे आपले पहिले शाळेचे दिवस, आपले नवे मित्र, आईवरचा राग आणि पुन्हा तिच्यावरचं प्रेम, हे सगळं नव्यानं पुन्हा आपल्याला आठवतं. हा चित्रपट एक अनुभव आहे आणि हा अनुभव तुम्ही थिएटरमध्ये घेतला असेल तर फारच उत्तम, पण आजही तुम्ही बघितला नसेल तर हा अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. कुठल्याही दिवशी शांत वेळात हा पुन्हा पुन्हा पाहण्यासारखा आहे. किल्ला हा केवळ एक चित्रपट नाही, तर तो प्रत्येकाच्या आत दडलेल्या एका बालकाची, त्याच्या एकटेपणाची आणि आयुष्याशी झगडत शिकत जाण्याची गोष्ट आहे. तर मंडळी, असा आहे आपला किल्ला, थोडा निवांत, थोडा खोल, पण प्रत्येकाच्या मनाला भिडणारा. तो बघा, अनुभवा आणि त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.
वादळाने नाविका मनी संकट मोठे पेरले. वादळाने होडीस एका दशदिशांनी घेरले. शीड तुटले खीळ तुटले कथा काय या वल्ह्याचे. नाविकासही फिकीर नव्हती पुढे राहिल्या पल्ल्याची. नशीब नव्हते पाठीशी नव्हता अनुभव गाठीशी. उभा ठाकला एकटाच, युद्ध होते वादळाच्या वय वर्ष साठीशी. स्वबळी विश्वास मोठा त्याच तोड कर्तृत्वही. रौद्र वादळ शांत झाले पाघळले शत्रुत्वही. एकवटला धीर हा कोठूनी येतो तत्क्षणी. शतबाहूंचे बळ येते जो मातृत्व तरळते मनी.